नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रिशा करिअर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण परत एकदा N T P C R R B N T P सीचे शेकडेवारीवरील व्हिडिओज म्हणजे शेकडेवारीवरील प्रश्नसंच बघणार आहोत. शेकडेवारीवरील पी वाय क्यू आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी R R B N T P सीमध्ये शेकडेवारीवरील प्रश्न विचारण्यात जे आलेले आहे त्याचा सराव संच चालू केला होता. त्याचा हा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण एन टी पी सी म्हणजे R R B N T P सीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्नांचा सराव बघणार आहोत. ठीक आहे, तर चला उशीर न करता बघूया आपला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न तुम्हाला दिला आहे की शुभमला वार्षिक परीक्षेत सहाशेपैकी तीनशे पंचेचाळीस गुण मिळाले. ठीक आहे, शुभमला वार्षिक परीक्षेमध्ये सहाशेपैकी तीनशे पंचेचाळीस जर गुण मिळत असेल तर त्याला शेकडा किती गुण मिळाले? आता हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला R R B N T P C दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे चार ऑप्शन आहे, चार ऑप्शनपैकी तुम्हाला योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला मी चार ऑप्शन लिहून देतो इथे. ऑप्शन एक आहे अठ्ठावन्न पॉईंट पाच, ऑप्शन दोन सत्तावन्न पॉईंट पाच, ऑप्शन तीन पंचावन्न पॉईंट चार आणि ऑप्शन चार साठ टक्के. ठीक आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता हे असे अतिशय सोपे सोपे प्रश्नच तुम्हाला N T P C C B T one C B T टूच्या परीक्षेमध्ये बघायला मिळतात. आता काय बघा, अतिशय सोपा प्रश्न काय आहे की शुभमला सहाशेपैकी किती गुण मिळाले आहे? तीनशे पंचेचाळीस जर गुण मिळत असेल, सहाशेपैकी तीनशे पंचेचाळीस जर गुण तर शेकडा गुण किती, म्हणजे गुणिले शंभर. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा आणि तीनशे पंचेचाळीस भागेला किती करायचं आहे तुम्हाला, सहा करायचं आहे. सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, तर सहा पंच तीस, उरले किती चार पाच, सहा पंचे तीस, सहा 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 छत्तीस, सहा साती बेचाळीस, उरले किती तीन, शून्य पॉईंट घेतला आणि सहा पंच तीस. ठीक आहे, म्हणजे तुमचे इथे टक्केवारी येत आहे सत्तावन्न पॉईंट पाच टक्के आणि सत्तावन्न पॉईंट पाच टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचे अतिशय सोपे प्रश्न तुम्हाला N T N T P सीमध्ये विचारण्यात येतात. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला.
आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एका संख्येचे पंच्याहत्तर टक्के जर पंच्याहत्तरमध्ये मिळवले तर तीच संख्या मिळते. ठीक आहे, एक संख्या अशी आहे की त्या संख्येचे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तरमध्ये मिळवले. ठीक आहे, एका संख्येचे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तरमध्ये जर मिळवले तर तुम्हाला तीच संख्या मिळते. तर तुम्हाला ती संख्या कोणती आहे ते काढायचं आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला R R B N T P C C B T two, आता सी बी टी टू म्हटलं म्हणजे तुम्हाला हा मेन परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. R R B N T P C C B T two दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आणि याचे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक एक दोनशे, पर्याय क्रमांक दोन अडीचशे, पर्याय क्रमांक तीन तीनशे आणि पर्याय क्रमांक चार साडेतीनशे. योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आता बघा, सुरुवातीला आपण या उदाहरणाची व्यवस्थितरित्या मांडणी करून घेऊ. एका संख्येचे, आता ती संख्या आपल्याला काढायची आहे, ती संख्या आपल्याला माहीत नाही आहे, मग त्या संख्येला आपण गृहीत धरू एक्स. एका संख्येचे म्हणजे एक्सचे, चे म्हटल्यानंतर गुणाकार, एक्सचे पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंच्याहत्तर भागिले शंभर. एका संख्येचे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तरमध्ये मिळवले असता, म्हणजे मिळवले म्हणजे काय, बेरीज करणे, मिळवले असता तीच संख्या मिळते, म्हणजेच एक्सच मिळते. ठीक आहे, एका संख्येचे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तरमध्ये मिळवले तर तुम्हाला तीच संख्या मिळते, जी संख्या तुम्हाला काढायची आहे तीच संख्या मिळते, म्हणजे बरोबर एक्स. आता ही झाली या उदाहरणाची मांडणी. याला तुम्हाला सॉल्व करायचा आहे. बघा सॉल्व कसं करता, सॉल्व करण्यासाठी आपण काय करूया, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर नाही, पं पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर, म्हणजे आता आपल्याकडे आहे तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स भागिले चार. ठीक आहे, हा अधिक एक्स आहे, आपण इकडे आणल्यास वजा एक्स बरोबर हा अधिक पंच्याहत्तर आहे, बरोबर ज्या त्या साईडने नेल्यास वजा पंच्याहत्तर. ठीक आहे, म्हणजे एक्स इकडे आणला, पंच्याहत्तर तिकडे नेला. मग बघा मित्रांनो, तीन एक्स आणि याचा आणि याचा गुणाकार वजा तीन एक्स म्हणजे चार गुणिला एक्स चार एक्स, चार एक्स वजा तीन एक्स म्हणजेच वजा एक्स बरोबर वजा पंच्याहत्तर. ठीक आहे, नाही, चारचा याचा होईल गुणाकार, म्हणजेच चार गुणिला एक्स, चार एक्स वजा तीन एक्स म्हणजेच वजा एक्स भागिले चार बरोबर वजा पंच्याहत्तर, वजा एक्स बरोबर पंच्याहत्तर चोक वजा तीनशे. ठीक आहे, वजा पंच्याहत्तर गुणिला आता ह्या चार इथे भागेला याचा आणि याचा होईल गुणाकार, पंच्याहत्तर चोक किती होतात तीनशे, वजा वजा कॅन्सल, एक्स बरोबर किती तीनशे, म्हणजे ती संख्या कोणती रे मित्रा, ती संख्या आहे तीनशे, पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला फक्त हे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. बघा परत तुम्हाला मी याचं कॅल्क्युलेशन करून देतो. काय करायचं आहे, आता तीनशे चार आहे आपल्याकडे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर, म्हणजे तीन गुणिला एक्स तीन एक्स छेद चार अधिक पंच्याहत्तर बरोबर एक्स. आता तीन एक्स असल्यामुळे हा एक्स याच्याजवळ आणा, तीन एक्स वजा चार एक, तीन एक्स भागीला चार, हा एक्स इकडे आणल्यास वजा चार आणि हा प्लस पंच्याहत्तर इकडे नेल्यास वजा पंच्याहत्तर. चार गुणिला एक्स चार एक्स, चार एक्समधून तीन एक्स काढल्यास वजा एक्स भागेला हा चार जसाच्या तसा बरोबर वजा पंच्याहत्तर आणि याचा आणि याचा होईल गुणाकार म्हणजे वजा एक्स बरोबर पंच्याहत्तर चोक तीनशे म्हणजे वजा तीनशे, वजा वजा कॅन्सल, एक्स बरोबर तीनशे म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारचा हा अतिशय सोपा हा प्रश्न तुम्हाला सी बी टी टू म्हणजे मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा आहे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक फुटबॉल टीम चाळीस टक्क्याने सामना हारली. ठीक आहे, एक फुटबॉल टीम आहे, एक फुटबॉल टीम चाळीस टक्के सामने हारली. ठीक आहे, एक फुटबॉल टीम चाळीस टक्के सामने हारली. जर त्या टीमने पंच्याहत्तर सामने जिंकले तर एकूण सामने किती खेळल्या गेली? ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो R R B N T P C दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आता प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. एक फुटबॉलची टीम चाळीस टक्के सामने हारली आणि जिंकली किती, तर जिंकलेली सामने आहे, जिंकलेली सामने आहे, जिंकलेली सामने तुम्हाला दिली आहे पंच्याहत्तर. ठीक आहे, जिंकलेली सामने तुम्हाला आणि हारली किती, हारली चाळीस टक्के. आता बघा, तुम्हाला जिंकलेली सामने पंच्याहत्तर दिली आहे आणि हारलेली चाळीस आहे, तर जिंकली टक्केमध्ये किती? आता बघा, चाळीस टक्के हारली म्हणजे साठ टक्के जिंकली. शंभर टक्क्यापैकी जर चाळीस टक्के जर हारली असेल तर जिंकली किती? साठ. मग आता तुम्हाला जिंकली टक्केमध्ये दिली आहे साठ आणि जिंकलेली सामने दिली आहे पंच्याहत्तर, म्हणजे तुम्हाला याचाच वापर करायचा आहे, याचा वापर करायचा नाही आहे. तुम्हाला हे चाळीस टक्के हारली दिलेली आहे तर चाळीस टक्के हारलेली जर असेल तर साठ टक्के जिंकलेली असेल. तर गृहीत धरा की एकूण सामने आहे एक्स, त्या एक्स सामन्यांचे साठ टक्के साठ टक्के जिंकली. ठीक आहे, एका सामन्याचे साठ टक्के जिंकली आणि जिंकलेली सामने तुम्हाला दिली आहे पंच्याहत्तर. जर जिंकलेली टक्क्यामध्ये दिली असेल तर त्याची जिंकलेली जे आकडेवारी आहे ते सुद्धा काय करायची, त्याच्या बरोबरीच्या साईनमध्ये म्हणजे इक्वल्स ठेवायची. आता हा शून्य याच्यासोबत कॅन्सल झाला, आपल्याकडे राहिला आहे एक्स बरोबर पंच्याहत्तर. आता सहा छेद दहाला आपण इकडे लिहिल्यास दहा छेद सहा लिहावं लागेल. ठीक आहे, पंच्याहत्तरनी पंच्याहत्तरला सहाने भाग जातो का बघा, किंवा नसल जात तर पंच्याहत्तर गुणिला दहा करा, सातशे पन्नास भागिले सहा, सातशे पन्नास भागिले सहा करतो म्हटलं तर सहा एक सहा, साईन दोने बारा, उरले तीन, सहा पंच तीस, म्हणजेच एक्सची किंमत किती येत आहे इथे? एक्सची किंमत एकशे पंचवीस येत आहे आणि एक्सची किंमत एकशे पंचवीस म्हणजेच पर्याय क्रमांक एक. म्हणजेच तुम्हाला विचारलं आहे की एकूण सामने किती, तर एकूण सामने एकशे पंचवीस, त्यापैकी जिंकलेले सामने पंच्याहत्तर आणि हारले किती चाळीस टक्के. तर अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जर चारशे पन्नासचे अठरा टक्के, चारशे पन्नासचे अठरा टक्के बरोबर केचे ऐंशी, केचे तीस टक्के, तर केची किंमत किती? आता अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला R R B N T P C दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. काय आहे बघा, एक चारशे पन्नासचे अठरा टक्के, चारशे पन्नासचे अठरा टक्के म्हणजे अठरा भागिले शंभर बरोबर केचे केचे तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर. हा शंभर याच्यासोबत कॅन्सल करून टाका.
चारशे पन्नास गुणिले अठरा भागेला तीस गुणिला आहे, इकडे आल्यावर भागेला तीस करा, बरोबर के. ठीक आहे, मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा गुणिला अठरा केल्यास पंधरा आठ एकशे वीस, पंधरा आठ एकशे वीसशी शून्य हातचे आले बारा, पंधरा एक पंधरा बारा सत्तावीस, म्हणजेच के बरोबर दोनशे सत्तावीस, के बरोबर दोनशे सत्तावीस, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा सोपा प्रश्न हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, R R B N T P C दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला. जर तीनशे ऐंशीचे तीनशे ऐंशीचे दहा टक्के, दहा टक्के म्हणजे दहा भागिले शंभर वजा वजा एक्स टक्क्याची, आता एक्स टक्के म्हणजे एक्स भागिले शंभर, एक्सचे एक्सचे चारशे पन्नास बरोबर एकशे साठचे पाच टक्के म्हणजे पाच भागिला शंभर, तर एक्सची किंमत काढा. या एक्सची किंमत तुम्हाला काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय करायचं आहे, आपण येथे हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल केला म्हणजे अठ्ठ्याण्णव एक अठ्ठ्याण्णव राहिले इथे. परत हा शून्य यासोबत कॅन्सल केला, त्याच्यानंतर पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोने दहा, म्हणजे आपल्याकडे राहिला आता इथे नऊ गुणिला एक्स, नऊ एक्स छेद दोन बरोबर. इथे बघा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल केला, पाच एक पाच, पाच दोने दहा, बे एक बे, बे आठी सोळा, म्हणजे इथे राहिले आहे आठ. ठीक आहे, आता आपण काय करूया, हा अठ्ठ्याण्णव ॲज it is जसाच ठेवला, हा इथे प्लस आहे, इकडे आल्यावर मायनस बरोबर, हा मायनस आहे याला इकडे ने नेल्यास प्लस नऊ एक्स छेद दोन, अठ्ठ्याण्णवमधून आठ काढल्यास नव्वद बरोबर. आता नव्वद राहिले आणि हा दोन इथे भागेला याचा गुणाकार याच्यासोबत होईल आणि नऊ इथे गुणिला आहे, हा आल्या इकडे भागाकारामध्ये जाईल बरोबर एक्स. नऊ दहा नव्वद, नऊ दहा नव्वद आणि वीस दहा दोन वीस, म्हणजे एक्सची किंमत इथे मित्रांनो वीस येत आहे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि अशाच प्रकारे आपण येथे R R B N T P सीमध्ये शेकडेवारीवरील काही पी वाय क्यू बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.